हॅलो मित्रांनो, तर आज मी आलो आहे माझ्या गावी स्वतःच्या देवली वाघवणे चौके असं माझ्या गावाचं नाव आहे. आणि आज मी माझ्या पुतणींबरोबर इथे आमचा सातेरी मंदिराचा परिसर आहे तिथे फिरायला आलो आहे. हे माझ्या मागे तुम्ही एक्झॅक्ट बघत असाल, हे सातेरी मातेचं मंदिर आहे. आणि इकडे बघण्यासारखं म्हणजे सातेरी मातेचं मंदिर तर आहेच, पण त्या ठिकाणी बाजूने एक व्हाळ वाहतो आमच्या गावामध्ये. जेव्हा पाऊस चालू असतो त्या दरम्यान त्याला खूप पाणी असतं. थोडंसं पाणी कमी झालं आहे आणि अगदी याच्यावरती एक मोठा धबधबा आहे, तिथे जाणं जरा कठीण आहे. आम्ही प्रयत्न केला पण तिथे जरा घसरुंडी जमीन असल्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं. आणि आम्ही आता इथे ब्रिजवरती आलो आहे फिरायला. आणि या आहेत माझ्या पुतण्या, ही आहे धनश्री, तिच्या मागे आहे लावण्या आणि तिच्या मागे आहे गार्गी. सो आम्ही मुद्दाम गावात व्लॉग करण्यासाठी इथे आलो आहे. आणि हे आमचं अगदी निसर्गरम्य असं देवली गाव आणि हा इथे व्हाळ वाहतो आहे. ज्यावेळेला पाऊस सुरू होतो त्यावेळेला या ठिकाणी खूप सारे असे रात्रीचे खेकडे पकडायला गावातले गावकरी वगैरे येतात. खूप खेकडे सापडतात इथे आणि खूप मजा असते. आणि ही आमच्या गावची हिरवळ. कोकणाला जे स्वर्ग म्हणतात ते ह्या सगळ्या गोष्टींमुळेच. एकदा बघून घ्या आमचं गाव. तुम्हाला सुद्धा आवडलं तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.